कळवण तालुक्यातील सप्तशृंगीगड परिसरातील सपाटी असलेल्या ठिकाणी एका झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत युवकाचा मृतदेह आढळून आला आहे. त्याबाबत सविस्तर असे, दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ ते आज दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजेच्या दरम्यान सप्तशृंगी गडापासून काही अंतरावर असलेल्या सपाटीच्या मार्गावर सुक्या बाबा वळणावर रस्त्याच्या सुमारे शंभर फूट अंतरावर वन विभागाच्या जंगलात एका सादडाच्या झाडाला नायलॉन दोरीच्या साह्याने गळफास घेऊन मयत असलेल्या इसमाचा मृतदेह आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. ही माहिती दिलीप शिवराम चव्हाण हे नांदुरीकडून गडावर जात असताना त्यांना बाजूला असलेल्या झाडाला काहीतरी लोंबकळत दिसल्याने त्यांनी त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता एका युवकाने झाडाला गळफास घेतल्याचे दिसले. झाडाजवळ एक बॅग आढळल्याने त्यांनी बॅग बघितले असता त्यामध्ये एक मोबाईल आढळला. मोबाईल स्विच ऑफ करताना त्यांनी ऑन करताच त्या मोबाईलवर युवकाच्या नातेवाईकांचा कॉल आला आणि त्यानंतर या युवकाची ओळख पटली. बॅगेत आधार कार्ड असे कागदपत्र सापडले असता तो युवक सटाणा तालुक्यातील जायखेडा येथील मनोज बाळू जगदाळे, वयवर्ष छत्तीस असे निष्पन्न झाले. त्यानंतर दिलीप चव्हाण यांनी तात्काळ कळवण पोलिसांना कळवत घटनेची माहिती दिली. कळवण पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक कुलकर्णी यांनी आपल्या सहकार्यासह घटनास्थळी तात्काळ धाव घेत या तरुणाचा मृतदेह कळवण उपजिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आला. या घटनेचा पुढील तपास कळवण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कुलकर्णी, पवार, शेवाळे हे करीत आहेत. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, कळवण.